कुंभ राशी 12 जुलैपासून खूप मोठ्या जाळ्यात फसणार आहात, आताच सावध व्हा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीसाठी 12 जुलै 2025 नंतर सुरू होणारी कालमर्यादा खूप निर्णायक, धोकादायक आणि कर्माशी निगडीत असेल. ज्योतिषशास्त्रानुसार या काळात शनी, राहू, चंद्र आणि मंगळ या ग्रहांचा संयम आणि दृष्टीसंयोग काही मोठ्या जाळ्याचं निर्माण करणार आहे, ज्यात फसवणूक, विश्वासघात, आर्थिक नुकसान आणि नात्यांतील फाटाफूट होण्याची शक्यता वाढते. चला, याचं सविस्तर विश्लेषण करूया. 1. कोणतं आहे हे जाळं? ग्रहांची साखळी. शनी कुंभ राशीत अस्तित्व दाखवत असतानाच 12 जुलैपासून चंद्राची स्थिती अशा ठिकाणी येते जिथे ती शनीसोबत मानसिक भ्रम निर्माण करू शकते. राहू तिसऱ्या स्थानात असतानाच तो मायाजाळ, स्वप्नील प्रस्ताव आणि खोट्या संधी देतो. मंगळाची पंचम दृष्टी तुमच्या आयुष्यात आक्रमकता आणू शकते, त्यामुळे तुम्ही भावनेच्या भरात चुकीचे निर्णय घेण्याची शक्यता आहे. जाळं म्हणजे काय? घरातल्या व्यक्तींकडून गुप्तपणे चाललेली योजना. ऑफिसमध्ये किंवा व्यवसायात कोणीतरी तुमच्याविरुद्ध बोलतने, पण तुम्हाला माहीतही नाही. आर्थिक गुंतवणुकीसाठी सादर होणारे एकदम आकर्षक प्रस्ताव हे फसवणूक असू शकतात. जुने मित्र, नातेवाईक किंवा प्रिय व्यक्तीकडून होणारा दगाफटका. 2. का फसता कुंभराशी? विश्वास लवकर ठेवणे. कुंभ राशीचा मूळ स्वभाव सहकार्य करणारा, उदार आणि मानवतावादी असतो. त्यामुळे खोटं बोलणाऱ्या लोकांवरही सहज विश्वास ठेवतात. ग्रहांचे मानसिक भ्रम. शनी चंद्राचा संयोग विचारांमध्ये गोंधळ, नैराश्य आणि फोकसची कमतरता निर्माण करतो. या भ्रमात माणूस खऱ्या धोक्यांना ओळखू शकत नाही. राहूच्या मायाजाळात अडकणे, यशाच्या शॉर्टकट किंवा सोपी संधी यांचा मोह. राहू स्वप्न दाखवतो, पण शेवटी ते स्वप्न असतं, सत्य नाही. 3. कोणकोणत्या क्षेत्रात धोका? कुटुंब भावकीत वाद, खोट्या गोष्टी पसरवून तुमचं नाव बदनाम होणं. व्यवसाय पार्टनरकडून फसवणूक, चुकीचे व्यवहार, पैसे अडकणे. नातेसंबंध प्रेमसंबंधात विश्वासघात, जुने प्रियकर प्रेमिका परत येऊन मनात गोंधळ निर्माण करणं. कागदपत्रे, कर्ज, जमीन व्यवहारात फसवणूक. मानसिक आरोग्य, डिप्रेशन, आत्मविश्वास कमी होणे, एकटे वाटणे. पहाटेचे 4:12 जुलैपूर्वीच काय कराल? 1. कोणत्याही नवीन व्यक्तीवर लगेच विश्वास ठेवू नका. 2. गोपनीय गोष्टी सांगताना खबरदारी घ्या. कोणतीही माहिती, योजना, भावना सहज उघड करू नका. 3. पैशाची गुंतवणूक करताना कागद तपासा. कोणताही दस्तऐवज नीट न वाचता साईन करू नका.
4. नात्यांमध्ये संवाद ठेवा, गैरसमज टाळा. 5. राहू मंगळ शांतीसाठी उपाय करा, शनिवारचं व्रत ठेवा, काळं वस्त्र दान करा, मंगळवारी हनुमान चालिसा वाचा, चंद्रासाठी सोमवारचा उपवास ठेवा. 5. ब्रह्मदेवाची योजना काय आहे? कुंभ राशीवर सध्या एक प्रकारची आत्मिक परीक्षा चालू आहे. शनी आणि राहू तुमच्या कर्मांना पारखत आहेत. या काळात तुम्ही फसवले गेले तरी संयम ठेवला का? सूट घेतला का माफ केलं? धनासाठी सत्य सोडलं का नको ते स्वीकारलं? या प्रश्नांची उत्तरं ब्रह्मदेव शोधतो आहे आणि त्यावर तुमचं भविष्य ठरेल. ही परीक्षाच तुमचं भाग्य लिहिणार आहे. शेवटचे शब्द, 12 जुलै 2025 नंतरचा काळ कुंभ राशीसाठी अत्यंत सावधतेचा आहे. फसवणूक, धोका, भ्रम आणि आत्मविश्वास गमावण्याची शक्यता वाढते. पण योग्य तयारी, आत्मचिंतन आणि उपाय केल्यास हे जाळं तुम्हाला उलट बलवान बनवू शकतं. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.